का ठरते JSW foundation fellowship programme गाव गावामध्ये चर्चेचा विषय. दिनांक 14 मे 2024ला JSW foundation fellowship प्रोग्रामतर्फे एकदिवसीय पंचायत अभ्यास दौरा ग्रामपंचायत लिंगाचे पदाधिकारी आणि गावातील नागरिकांसाठी ग्रामपंचायत सावंगा, तालुका वरुड, जिल्हा अमरावती येथे आयोजित करण्यात आला होता. अभ्यास दौऱ्याचा मुख्य उद्देश आदर्श गाव समजून घेणे तसेच स्मार्ट ग्राम सावंगा यांनी राबवलेल्या अनेक योजना आणि प्रोग्राम याचा सखोल अभ्यास करणे हा होता. सावंगा ग्रामपंचायतच्या सरपंच आणि सर्व पदाधिकाऱ्यांनी आम्हाला त्यांचे संपूर्ण गाव फिरवून त्यांनी राबवलेल्या योजनांची माहिती दिली आणि त्यानंतर लिंगा गाव स्वच्छतेमध्ये आदर्श गाव कसे होऊ शकते यावर चर्चासत्रही झाले. या अभ्यास दौऱ्यामध्ये लिंगा ग्रामपंचायतचे सरपंच प्रशांत पाटील, उपसरपंच प्रमोद हत्ती, सदस्य, शाळेचे मुख्याध्यापक अनिल गिरी, अंगणवाडी सेविका, बचत गटातील महिला, गावातील तरुण पिढी, समाजसेवक आणि JSW foundation fellow Pranav Patil आणि आचल मिश्रा यावेळी उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी अमोल पुरी.
हायस्कूल आहे 8 ते 10 पर्यंत आणि जिल्हा परिषद शाळेचे
मोठी ग्रामपंचायत.
अंगणवाडी सेविका पण आहे रामटेक. पोलीस पाटील आहे. आपले ग्रामपंचायत सदस्य आहे.
ग्रामपंचायतचे कार्यकर्ते.
हो. नाही, काही सदस्य नाही.
बाकी आहे.
गट आहे आमची ग्रामपंचायत, गाव आहे.
भाऊ आहे का?
27 काय?
महत्वाची माहिती तुम्ही लिहून घेऊ शकता. जे तुम्हाला वाटतं हे आहे आणि उद्या आपण हे आपल्या गावात करू शकतो, शक्यता आहे, ते तुम्ही खरंच लिहून घ्या.
कितीले पडला सेंटर तिथंच ठेवलेलं आहे. अंगणवाडी सुद्धा आहे.
ते किती लाख?
तिथं आपण तिथं
जर 20 रुपये असेल आणि म्हणजे दुसऱ्या नर्सरीतून आणताना तो 40 रुपये असेल, तर 20 रुपये तुम्हाला तुमच्या पगारामधून द्यावा लागेल, कारण तो 40 रुपयाची परमिट आपल्याला भेटणार नाही, तो 20 रुपयाचा मिळेल. पण घेताना आपल्याला 40 रुपयाचं 20 रुपये आपल्याला आपल्या जवळून द्यावं लागेल. आम्ही तशा पद्धतीने काम करतो. आता गावरानी आंब्याच्या ज्या बागा आहेत त्या नष्ट व्हायला लागल्या, पण आम्ही 600 झाडं त्या प्लॉटमध्ये आम्ही गावरानी आंबे लावतो. त्याच्यानंतर दुसऱ्या प्लॉटमध्ये जे आहे त्यात 800 झाडं आम्ही गावरानी आंबे लावतो. आता आंबळ्या पूर्ण बंद झाल्या, पहिले ज्या आंबळ्या राहत होत्या रोपणं वगैरे त्या सगळ्या बंद झाल्या, पण आता त्या आम्ही उभं करण्याचं काम सुरू झालं, जेणेकरून फॉरेस्टची जमीन आहे तिथं आणि जास्त काळ टिकणारं झाड जे आहे ते आंब्याचं गावरानी झाड टिकू शकते, हे आपलं झाड नाही टिकू शकत. असो, ह्या सगळ्या आमच्या म्हणजे असं कोणी नाही, सगळे टीम म्हणून काम करतात आणि सगळे टीम म्हणून काम केल्यानंतर कोणतंही काम असो ते काम आमचं पूर्ण केलं जातं. अशा दृष्टीने आमचा प्रवास चालू झाला. त्यानंतर हे झाल्यानंतर 2016-17 मध्ये आपल्याला पहिलं सील दिसतंय, स्मार्ट ग्राम म्हणून दिसतंय प्रमाणपत्र. तर स्मार्ट ग्राम स्पर्धेमध्ये आम्ही भाग घेतला. त्याच्यामध्ये स्मार्ट ग्राममध्ये स्वच्छतेवर बरेचसे गुण आहेत. त्याच्यानंतर ते 100 मार्काचे गुण आहेत. त्याच्यामध्ये प्रत्येक याच्यात पाण्याची स्वच्छता, त्याच्यानंतर तुमचे शौचालय किती आहेत, त्याच्यानंतर तुम्ही पाण्याचा वापर कसा करता, कचरा कसा उचलला जातो, कचऱ्यावर प्रक्रिया केली जाते का, या सगळ्या याचा.